अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. आता सध्या बघा पितृपक्ष पंधरवडा चालू आहे आणि बघा या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी अनेक सेवा, अनेक उपाय जे आहेत ते केलेले आहेत. हे आपण मागच्या सर्व व्हिडिओंमधून पाहिलेले आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिले नसतील तर नक्की जाऊन एकदा तुम्ही चॅनलवरती सर्व व्हिडिओ जे आहेत तर ते पाहू शकता. चला, सध्या बघा पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला जितक्या सेवा करता येईल तितक्या सेवा करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व पितृ अमावस्या हा आपल्या पितरांचा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. आपल्या पितरांना निरोप देण्याचा हा दिवस असतो. म्हणून या दिवशी देखील आपल्याला भरपूर सेवा करायच्या असतात, उपाय करायचे असतात आणि आपल्या पितरांना जाता जाता जर आपण काहीतरी प्रसन्न वाटण्यासारख्या काही गोष्टी केल्या त्यांच्यासाठी तर निश्चितच त्यानंतर वर्षभर आपल्याला ते शुभ आशीर्वाद देऊन जातील. तर बघा आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय काम करायचं आहे, या गोष्टी काय केल्या पाहिजे, तर बघा सगळं काही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा सर्वपित्री अमावस्या ही दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:40 सुरू होत आहे आणि ती 2 तारखेला म्हणजे 2 ऑक्टोबरला 2024 रोजी रात्री 12:19 संपणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार 2 ऑक्टोबरला आपण सर्वपित्री अमावस्या धरणार आहे. बघा 2 तारखेलाच आपल्याला सगळे काही उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा ज्या काही गोष्टी आपण प्रत्येक तिथीला, प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला, एकादशीला किंवा दर गुरुवारी शुक्रवारी करत असतो त्या म्हणजे जसं की बघा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणं, मुख्य दरवाजा स्वच्छ करणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून या दिवशीसुद्धा करायच्याच आहेत. बघा सकाळी सकाळी ही कामं करून घ्यायची आहेत. घरामध्ये नेहमीप्रमाणे गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करून सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे काय होईल तर आपलं घर जे आहे ते पवित्र होईल, घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत होणार आहे. ही झाली बघा आता सगळ्या जी का आपण नेहमीची नित्यनेमाची कामं असतात, प्राथमिक कामं ज्याला आपण म्हणतो ती झाली. तर बघा आपण दर अमावस्या पौर्णिमेला करतच असतो. आता बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं तर बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये दर अमावस्येला जर आपण काळे तीळ टाकून आंघोळ केली तर आपली जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त पितृदोषापासून देखील मुक्तता होण्यास मदत होत असते. त्यामुळे हे एक काम आपल्याला आवर्जून करायचे आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यावर बघा आपल्याला एक तुपाचा दिवा आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. त्यासोबतच आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती दोन्ही बाजूने आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत. जसं आपण लक्ष्मीची पावलं काढतो त्याच पद्धतीने त्याच त्याच ठिकाणी थोडे थोडे तांदूळ जे आहेत ते आपल्याला ठेवून द्यायचे आहेत आणि एक तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता उंबरठ्यावरती बघा हा दिवा लावून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये यायचा आहे. जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावला तरीसुद्धा चालेल आणि नसेल ईशान्य कोपऱ्यामध्ये तर मग तुम्ही तुमच्या घराच्या कुठल्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये एक तुपाचा दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. पण तो प्रज्वलित करत असताना त्यामध्ये आपल्याला लाल रंगाची वात जी आहे ती बनवायची आहे. म्हणजे लाल रंगाचा कलावा किंवा लाल रंगाचा जो दोरा मिळतो तो आपल्याला त्या ह्याच्यासाठी वापरायचा आहे. तो नसेल तर मग आपला जो पांढरा कापूस येतो त्याची वात बनवा आणि मग त्याला थोडंसं कुंकू ओलं करून तुम्ही ते लावलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्याला लाल रंग येईल. तर बघा अशा पद्धतीचा दिवा आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो देखील बघा शुद्ध दिवा तुपाचाच आपल्याला लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं केशरसुद्धा टाकायचं आहे. आता हे केशर कशासाठी, तर बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्जाबद्दलच्या समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला केशर जे आहे तर ते टाकायचे आहे. अगदीच बघा वेळेवर जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुमच्याकडे जर केशर नसेल तर मग तुम्ही त्याच्यामध्ये लवंग टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा मग थोडीशी चिमूटभर हळद टाकली तरीसुद्धा चालेल. कारण लवंग, हळद, वेलदोडे किंवा केशर, दालचिनी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे कुठलीही यापैकी एक वस्तू आपण टाकली तरीसुद्धा चालेल. पण केशर म्हटलं तर त्याला बघा विशेष असं महत्त्व असतं. तुम्ही अगोदरचे माझे व्हिडिओ पाहिले असतील तर बघा तुम्ही केशर आणून ठेवलेलेच असतील किंवा यापुढे सुद्धा आपल्याला प्रत्येक जे काही आपण उपाय करत असतो तेव्हा आपल्याला केशर ची गरज ही लागतच असते. त्यामुळे तुम्ही केशर आणून ठेवलात तरीसुद्धा चालेल. आणि जर अगदीच वेळेवर बघत असाल तर मग मी सांगितलं की तुम्हाला मग लवंग वगैरे टाकायला हरकत नाही. हे झालं आता बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर आता बघा ह्या दिव्यामध्ये आपल्याला पुन्हा थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. हे कशासाठी, तर आपल्या पितरांच्या शांतीसाठी. तर या दोन्ही गोष्टीमुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणारच आहे आणि पितृशांती देखील आपल्याला मिळणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे. बघा या ठिकाणी आपण जे काही उपाय जाणून घेणार आहोत ते फक्त आपल्या स्वतःच्याच हितासाठी आहेत. बघा कोणाचं तरी नुकसान करायचं, कोणाचं तरी वाईट व्हावं अशा हेतूने आपल्याला हे जे उपाय आहेत ते करायचे नाहीये, तर ते निष्फळसुद्धा ठरत असतात. बघा हेतू आपण आपलं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असं जर तुम्ही ठरवत असाल तर तुम्ही जे काही केलेले प्रयत्न असतात ना ते सर्व निष्फळ ठरत असतात, हे लक्षात घ्या. बघा आणि त्याची वाईट जी फळं आहेत ती देखील आपल्यालाच भोगावी लागतात, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, तो फक्त बघा आपली नकारात्मकता घालवण्यासाठीच करायचा आहे. बघा काय करायचं आहे की सकाळी देवघरामध्ये एक लिंबू ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दिवसभर तो देवघरामध्ये तसाच ठेवून द्यायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तो जो लिंबू आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस उतरवायचा आहे आणि त्यानंतर त्याचे 4 भाग करून म्हणजे जिथून आपला चौर असतात तो ज्या 4 रस्ते एका ठिकाणी जोडले जातात ना त्या ठिकाणी जायचं आहे. आणि बघा चारही कोपऱ्याला एक एक जी फोड आहे ती लिंबाची ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. आणि बघा ती कोणाला तरी लागेल किंवा कोणाच्या तरी अंगावर पडेल अशा पद्धतीने तुम्ही ती फेकू नका. ही काळजी घेऊनच तुम्ही हे फेकून द्या किंवा मग टाकू शकता. तर बघा असं तुम्ही रस्त्याच्या कडेला जरी ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. पण बघा हा उपाय दुसऱ्यांचा वाईट व्हावं या हेतूसाठी तुम्हाला अजिबात करायचं नाही.
आपल्या स्वतःच्या हितासाठीच करायचा आहे. त्यामुळे कुणीही या उपायाच्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नका. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आपल्यावरील कर्जाची समस्या दूर होण्यासाठी आहे. किंवा बघा तुम्हाला काय करायचं आहे की नदीपात्रामध्ये 5 दिवे आणि 5 फुल, लाल रंगाची फुलं हे जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा मनोकामना देखील तुम्हाला सांगायची. आता बघा आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपले कष्ट देखील बघा प्रामाणिकपणे आपल्याला करायचे आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही कष्ट केले तर तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळायलाच पाहिजे. त्यामुळे हे जे काही आपण उपाय करत असतो ते आपल्या कष्टाला नशिबाची साथ देखील मिळायला पाहिजे म्हणूनच हे करत असतो. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घ्या, कारण कष्टाला बघा दैवी शक्तीची साथ मिळावी म्हणून आपण हे जे काही सर्व उपाय असतात ना ते करत असतो. हा उपाय करत असताना तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही, गाजावाजा अजिबात करायचं नाही, गुपचूप हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याचं कारण काय बघा, कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा करताना ती सेवा जी आहे ना तर ती गुप्त ठेवलं तरच त्या सेवेचं फळ मिळतं असे मान्यता आहे. कारण जर आपण 10 जणांना सांगून हा उपाय केला तर त्याचे जे चांगले परिणाम आहेत ना तर ते आपल्याला भेटत नाहीत असे देखील म्हटले जाते. तर तुम्ही सांगा, दुसऱ्यांना सांगू नका असं म्हणत नाही मी, पण जेव्हा तुम्हाला त्याचे चांगले अनुभव येतील त्यावेळेस तुम्ही सांगा. अगोदर तुम्ही आहे ना गावभर दिंडोरा पेटवा आणि नंतर मग अगदी शांततेने हे करायचं असं उपाय तुम्हाला करायचा नाही. अगोदर स्वतः तुम्ही उपाय करा, त्याचे अनुभव घ्या, त्याच्यानंतर मग तुम्ही इतरांना हा जो उपाय आहे ना तो सांगा. त्यानंतर बघा पुढचा जो उपाय आहे तो समजा बघा आपले जे गुप्त शत्रू असतात बघा, बऱ्याचदा आपली प्रगती होत असेल तर अनेकांना ते सहन होत नाही, त्यांना कुठेतरी ते खटकत असतं, कुठेतरी त्यांच्या मनातील जे नकारात्मक निगेटिव्ह विचार आहेत ते आपल्यावरती काम करत असतात. तर ते होऊ नये याकरिता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने त्या लोकांचं काहीतरी वाईट होईल का, तर अजिबात नाही. तर बघा त्यांचं वाईट होणार नाही, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल उत्पन्न होणारे जे काही वाईट विचार आहेत ते मात्र संपुष्टात जातील. बघा त्यासाठी हा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाची चपाती खायला द्यायची आहे. याने बघा तुमचे शनीचे दोषसुद्धा दूर होतील. आणि बघा अशा प्रकारचे तुमचे जर कोणी गुप्त शत्रू असतील तर त्यांच्या मनातील तुमच्याबद्दलची जी काही वाईट भावना आहे ती देखील कमी होणार आहे. त्यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी आवर्जून ब्रह्मचार्याचे पालन देखील तुम्हाला करायचं आहे. मांसाहार तुम्हाला या दिवशी करायचा नाही. मांसाहार बघा बऱ्याच ठिकाणी केला सुद्धा जात नाही, पण दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे म्हणून जर मग तुम्ही आदल्या दिवशी मांसाहार करणार असाल तर अजिबात करू नका. तर बघा हे जे आपण अमावस्येच्या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही हे सांगितलं तर बघा ब्रह्मचार्याचं पालन देखील आपल्याला करायचं आहे, कारण नवरात्र जी आहे ती लगेचच चालू होणार आहे. आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन त्यासोबत भांडण तंटा देखील करायचा नाही. इतर वेळेशी आपण बघा ह्या सर्व गोष्टी करायलाच नको आहेत. आता भांडण तंटा म्हटलं तर बघा कोणीही मुद्दाम ह्या गोष्टी करत नाही. अगदी तशी जर वेळ आली तर थोडीशी आपण माघार घ्यायची आणि आपल्यावरती स्वतःवरती कंट्रोल ठेवून त्या गोष्टी तिथल्या तिथे सोडून द्यायच्या. त्यानंतरचा बघा पुढचा जो उपाय आहे तो प्रखर पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बाबळीच्या झाडाखाली थोडंसं अन्न ठेवायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही दहीभात देखील ठेवू शकता, त्यासोबतच थोडंसं कच्चं दूध, 2 लवंगा, 2 ते 3 बतासे आणि थोडेसे काळे तीळ त्या बाबळीच्या झाडाखाली ठेवायचे आणि आपला पितृदोष दूर होण्यासाठी, आपली जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. बघा, दान करण्याला खूप महत्त्व आहे. बघा, दान केल्याने आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. यथाशक्ती तुम्ही दान करा. जशी तुमची आर्थिक परिस्थिती असेल त्या पद्धतीने ते तुम्ही दानधर्म अवश्य करा. त्यामध्ये तुम्ही काहीही अन्न, वस्त्र यापैकी काहीही दान देऊ शकता. त्याच व्यतिरिक्त बघा, त्याबरोबर तुम्ही मुंग्यांना साखर, पक्ष्यांना दही भात किंवा जे धान्य आहे ते सुद्धा या गोष्टी आहेत ते पक्ष्यांसाठी तुम्ही खायला देऊ शकता. माशांसाठी पिठाचे गोळे बनवून ते तुम्ही तलावामध्ये, नदीमध्ये, विहिरीमध्ये टाकू शकता. याने देखील एक प्रकारचं तुमचं अन्नदानच होईल. तर बघा, लक्षात घ्या की एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काहीतरी चपला, छत्री त्यांना दान करणं हे गरजेच्याच आहेत. तुम्ही म्हणत असाल तर बघा, ह्या अगदी स्वस्तामध्ये होऊन जाणाऱ्या आणि आपल्या खिशाला परवडतील अशाच ह्या वस्तू आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकता. त्यानंतर बघा, दानधर्म करत असताना ते सुद्धा तुम्हाला गुप्तपणानेच करायचं आहे आणि गावभर सांगायचं नाही तुम्हाला. असं केल्याने आपल्याला त्याचं जे पुण्य आहे तर ते लाभत नाही. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला थोडंसं कच्चं दूध दूध जे आहे ते पाण्यामध्ये मिसळून अर्पण करायचं आहे. आणि बघा, पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर आपण पाणी आपला पितृदोषसुद्धा दूर होतो, आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होते. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे आणि तो दिवा देखील तुम्हाला तिळाच्या तेलाचा लावायचा आहे, हे लक्षात घ्या. मग तुम्ही त्या ठिकाणी कणकेचा दिवा देखील लावू शकतात. त्यानंतर बघा, पितृसूत आणि पितृस्तोत्र जर तुम्हाला या पितृपक्षामध्ये म्हणणं जमलं नसेल तर या शेवटच्या दिवशी का होईना तुम्ही आवर्जून ही सेवा करा. पितृसूत म्हणा किंवा पितृस्तोत्र अवश्य म्हणा. त्यानंतर इथून मागे जा जा बघा, ज्या सेवा झाल्या असतील नसतील त्याच्याबद्दल तुम्हाला माफी मागून पितरांना क्षमा मागायची आहे आणि आपले पितर आपल्यावरती प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांना प्रार्थना करायची. असे केल्याने तुमचे पितर बघा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील देतील. त्यानंतर बघा, शेवटचा जो उपाय आहे तो बघा सर्व पितृ अमावस्येलाच आपल्याला करायचा आहे. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला 15 दिवस ज्यांच्या ज्यांच्या बघा घरी ज्या ज्या तिथीला पितृ होते त्यांनी त्यांनी ते जेवण घातलेच असतील. पण बघा, सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर ह्या दिवशी देखील आपल्याला थोडासा नैवेद्य पितरांसाठी दाखवायचा असतो, पक्ष्यांना घास द्यायचा असतो, कारण हा शेवटचा दिवस असतो आणि पितरांना निरोप द्यायचा असतो. बघा, यामुळे आपल्याला संध्याकाळच्या वेळेस आवर्जून एक काम करायचं आहे. दक्षिण दिशेला एक दिवा लावून ठेवायचा आहे, कणकेचा दिवा लावायचा आहे, चौमुखी दिवा त्या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर बघा, त्या ठिकाणी छोट्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी देखील तुम्हाला भरून ठेवायचं आहे. काहीतरी खायला म्हणजे तुम्ही दही भाताचा नैवेद्य देखील त्या ठिकाणी ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला अन्न, पाणी आणि जाण्यासाठी थोडासा त्यांना प्रकाश राहील अशा पद्धतीचा दिवा, या तिन्ही गोष्टी आपल्याला पितरांसाठी करायच्या आहेत, जेणेकरून परतीच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलीही अडचण येणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही. अशा पद्धतीने जर आपण त्यांना निरोप दिला तर आपले पितर नक्कीच आपलीसुद्धा काळजी घेतील, कारण आपण त्यांची सेवा केलेली आहे. तर बघा, शेवटच्या दिवशी हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि त्याचा अनुभवसुद्धा तुम्हाला लवकरच जाणवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी उपाय सांगितलेले आहेत आणि हे उपाय तुम्ही जितके शक्य होतील तितके करण्याचा प्रयत्न करा.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.